RPF जवानाने एका वृद्ध प्रवाशाचे वाचवले प्राण. गाडी क्रमांक 12135 पुणे नागपूर एक्सप्रेस अकोला रेल्वे स्थानकाच्या प्लॅटफॉर्म क्रमांक 2वर आली असता एका वयोवृद्ध प्रवाशाने चालत्या गाडीतून उतरण्याचा प्रयत्न केला असता तो प्लॅटफॉर्म आणि ट्रेनच्या मधोमध जाऊन फसला. ही घटना पाहून कर्तव्यावर असलेले RPF कर्मचारी विनोद जटाडे यांनी पाहिले. वृद्ध प्रवासी चालत्या ट्रेनमधून खाली पडताना दिसले असता पोलीस कर्मचाऱ्याने आपले कर्तव्य बजावीत समयसूचकता दाखवून आपल्या शौर्याचे दर्शन घडवले आणि स्वतःच्या जीवाची पर्वा न करता तो धावत जाऊन प्लॅटफॉर्मवर पडलेल्या वयोवृद्ध प्रवाशाला हाताने पकडून ओढून बाहेर काढले. वृद्ध प्रवाशाला कोणतीही दुखापत झाली नसून शुद्धीवर आल्यानंतर या प्रवाशाने आपले नाव बाळकृष्ण गोंधूजी इंगडे, वय 60 वर्ष, राहणार वरुड जौकला, तालुका अकोट, जिल्हा अकोला असे सांगितले. तर रेल्वे तिकीट क्रमांक UFQ 88998362 Pune ते अकोला असल्याचे सांगितले. यावेळी वयोवृद्ध प्रवाशाने RPF कर्मचाऱ्याचे आभार मानले.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.